वरती सर्वांचं स्वागत आहे. प्लीज पटपट जॉईन करा आणि कमेंट करा. थोड्या वेळासाठीच लाईव्ह घेणार आहे मी. नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं लाईव्हवरती. पटपट लाईव्हला जॉईन करा. थोड्या वेळासाठीच लाईव्ह घेणार आहे मी, जास्त काही वेळ लाईव्ह नाही. काल एक दादा होते, सारखे म्हणत होते ताई लाईव्हला या, पण काही लाईव्हला यायला भेटलाच नाही. बराच टाईम पण झालेला आणि मग नंतर आम्ही थोड्या वेळासाठी बाहेर गेलेलो, त्यामुळे लाईव्ह घ्यायला काही जमलं नाही. तर आत्ता पटकन जॉईंट करा. सर्वांचं आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. हॅलो, लाईक डन करा. श्री, फोनचा आवाज कमी कर. लाईक डन करा. नमस्कार. पटपट सर्वांनी जॉईन करा आणि बोला. थोड्या वेळासाठीच लाईव्ह घेणार आहे. महेश दादा हॅलो. दाजी लाईक करा. हो हो ना, दाजी लाईक नाही करत ना, बघताय. महेश दादा, झालं काय जेवण झालं का? कसे आहात? नको <laughs> म्हणताय, नको. माझं लाईक पहिले बघा ना. तुमच्या आधी दाजी जॉईंट झाले, पण दाजीने काही लाईक केलं नाही. <laughs> असंच करतात महेश दादा तुमचे दाजी. <laughs> कसे आहात महेश दादा? जेवण झालं का? नमस्कार ताई. नमस्कार दादा, कसे आहात तुम्ही? जेवण झालं काय तुमचं? महेश दादा चॅनेलवरती लॉंग व्हिडिओ काल अपलोड केलेला आहे, नक्की जाऊन बघा. छान वाटेल तुम्हाला, मस्त आहे बघायला. कन्हेरी मठचा मी व्हिडिओ टाकलेला आहे, नक्की बघा चॅनेलवरती जाऊन. पटपट सर्वांनी जॉईंट करा. सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे. महेश दादा बोला, कुठे गेलात? Hello, 2 number like done, thank you दादा. महादेव दादा हॅलो. तुमचंच वाटच बघत होती मी लाईव्हवरती, कारण काल तुम्ही बोलले होते ना की लाईव्हला या ताई, पण ना काल दादा लाईव्ह घ्यायला जमलीच नाही मला. म्हणत होते मी 9:30ला घेईल लाईव्ह, पण मग जेवण झाल्यानंतर आम्ही बाहेर गेलो, मग लाईव्ह घ्यायला नाही जमलं. आवाज कमी कर.
मग लाईव्ह घ्यायला काही जमलंच नाही. महेश दादा म्हणते आलोच बघून. हो हो, या या या, बघून या महेश दादा आणि नक्की मला सांगा कमेंट करून कसा आहे व्हिडिओ तो. महादेव दादा म्हणते दिसली का बाई दिसली, मला बघून गालात हसली ताई. ओके दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. दादा चॅनलवरती लॉंग व्हिडिओ अपलोड केलेला आहे, नक्की जाऊन बघा चॅनलवरती. छान असा व्हिडिओ आहे, मस्त आहे, बघण्यासारखा आहे कन्हेरी मठ. नक्की तुम्ही पण बघितलं नसेल तर नक्की बघा, खूप छान आहे बघायला, मस्त आहे. आवाज येत आहे का माझा क्लिअर? एक किल्ल्यावरचा व्हिडिओ का मी बघितला तो नाही दादा, काल संध्याकाळी ना कन्हेरी मठचा मी व्हिडिओ टाकलेला आहे. कन्हेरी मठ छान आहे, खूप अतिशय मस्त आहे बघायला ना. तर त्यातला पार्ट 1 मी टाकलेला आहे, पार्ट 2 लवकरच अपलोड करेल चॅनेलवरती. आणि मस्त आहे, बघण्यासारखं आहे अतिशय. कन्हेरी मठाचा खूप मस्त व्हिडिओ आहे, साधू संतांची पावनभूमी, हा तोच व्हिडिओ खूप छान असा आहे महेशदादा. आणि बघायला पण तिथे इतकं अप्रतिम आहे ना, असं वाटतं की जिवंत मूर्त्या आहेत, सगळं जिवंत मूर्ती असं आहे. आणि त्याच्या पुढे पण ना म्हणजे जे पण जुन्या काळचं होतं ना, जसं नाही का कामगार, शेतीतली कामं वगैरे सगळं सगळं आहे मस्त. पार्ट 2 पण मी लवकरच चॅनलवरती टाकेल, पण तो पार्ट 1च टाकेल. अहो द्या त्यांना भाजी ना, तिथेच चमचा ठेवलेला आहे बघा. पाटील दादा हॅलो, जय महाराष्ट्र. हो कन्हेरी मठ बघितला. ओके दादा, बघितला आहे मी. अच्छा ओके. महादेव दादा नमस्कार. महादेव दादा, महेश दादा तुम्हाला नमस्कार म्हणताय. पाटील दादा हॅलो, जय महाराष्ट्र. सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे. पटपट जॉईंट करा सर्वांनी. आणि जे नवीन मेंबर आहेत, ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केले नाही त्यांनी प्लीज सबस्क्राईब करून सपोर्ट करा. मस्त आहे खरंच. पार्ट 2 पण टाकेल. तिथे खूप अशी झाडं वगैरे पण ना अतिशय त्यांनी गार्डनिंग ना इतकं छान आणि इतकं मेंटेन असं केलेलं आहे ना, मस्त.
हाँ पीस बनाना है का लाना करी लाना। हाँ, कलेजे डाल दो, कलेजे कलेजे तो खा लेंगे अंकल।
बोला महेश दादा, महादेव दादा, पाटील दादा, बाकी काय म्हणता, काय चालू आहे तुमचं? कमेंट करा पटपट.
काय होतं ना महेश दादा, मी मध्ये मध्ये लाईव्हला ब्रेक घेते, मग बरेचसे जण पटकन जॉईंट नाही होत ब्रेक घेतल्यामुळे. माझा खूप असा ब्रेक घेतला जातो लाईव्हला. <laughs> आरतीताई हॅलो, कशा आहात आरतीताई? आरतीताई, तुमचा तर काय मला बरेच दिवस व्हिडिओ दिसलेलाच नाही हो.
काम कर रहे हैं।
हॅलो ताई. हां महेश दादा, काल खूप हसलं बाबा ताई, तुम्ही लाईव्हला गेलात आणि महादेव दादा तुम्हाला म्हणाले मी तुमच्या लाईव्हला आलतो आणि तुम्हाला म्हणाला <laughs> हो, मी लाईव्हच घेतली नव्हती. 2 दिवस मी लाईव्हच घेतली नव्हती ना. महादेव दादांनी मला ॲक्च्युली आधी तर काही ओळखलं नव्हतंच. आधी त्यांनी माझं नाव मोहन प्रवीण, मोहन प्रवीण असंच वाचलं होतं. तर मी त्यांना बोलली की माझं नाव पुन्हा व्यवस्थित वाचा तुम्ही आणि जॉईंट करता आणि विसरून जाता, असं मी त्यांना बोलत होते. करण दादा हॅलो, कसे आहात करण दादा? आपण कुठून? मी नाशिकचे आहे. जेठालाल दादा हॅलो, खूप काही शिकण्यासारखं असतं ताई तुमच्या व्हिडिओमध्ये. Thank you दादा, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडता त्याबद्दल आभारी आहे तुमची मी. आणि चॅनलवरती आत्ताच लाँग व्हिडिओ पण अपलोड केलेला आहे काल, नक्की चॅनलवरती जाऊन बघा सर्वांनी. हाय शंभू. तानाजी दादा हॅलो. तानाजी दादा मेसेज करून डिलीट करू नका. राजदादा नमस्कार ताई. नमस्कार राजदादा. थांबा हां, मध्ये येत नव्हते, मुलगी आजारी होती, पण आता टाकते. हो हो आरतीताई नक्की टाका, बघेल मी. राजदादा म्हणताय कसे आहात? मी छान आहे, तुम्ही कसे आहात राजदादा? तुमचं काय चालू आहे? सर्व व्हिडिओ खूप छान आहेत ताई. Thank you Jethalal दादा. प्लीज ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. मी सिसूतून बघत होतो, खूप हसलो. हो का महेश दादा? नाही, तुम्हाला मी नमस्कार पण टाकलं होतं, तुम्ही टाकला होता की मेसेज नमस्कार म्हणून टाकलं होतं ना? राजदादा नमस्कार, जय शिवराय, जय शंभूराजे. महेश दादा नमस्कार. राजदादांना जॉईन करा सर्वांनी. हां, राजदादांचं पण चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलवरती सर्व छान असे व्हिडिओ असतात. अनाथ आश्रमामध्ये जी लोकं असतात त्यांना ते मदत वगैरे करतात, त्यांना पण नक्की जॉईंट करा, सर्वांनी सपोर्ट करा. महेश दादा जेवण झाले काय? <laughs> जेठालाल दादा, बबिता कुठे आहे? <laughs> हॅलो. हलकट माणूस <laughs> अशी काय ID टाकली हो दादा? मजेत आहात का तुम्ही? हो, आम्ही मजेत आहोत. माझी पण तब्येत बरी नव्हती ताई 2-3 दिवस. तुमची भाऊंची पण तब्येत बरी नव्हती. आता थोडं ठीक वाटतंय, बरे आहोत आता सध्या. बरेचसे नाही का असं जे पण आहेत. महेश दादा जेवण झालं आहे का तुमचं?
कमेंट करा सर्वांनी पटपट, लाईक डन करा. हलकट माणूस कुठे राहता आपण? हां, ओके, आम्ही पण सगळे बरोबर आहोत. ओके. <laughs> ताई, लाईव्हवर आलेल्या सर्व पाहुणे मंडळीचे पोत्यात घालून नमस्कार करतो. असे नका हो नमस्कार करू दादा. ताई नमस्कार. अतुल दादा हॅलो, स्वागत आहे तुमचं. हो, आत्ता जेवण झालं, तुम्ही जेव? हो दादा, आमचं पण आत्ता जेवण झालं, उशीर झाला आज. आज असं पण संडे आहे. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवरती. लाईव्हवरचे सगळे कसे आहात? सीसीवरचे खाली या सगळे, सीसीवरनं सर्वांनी खाली या आणि कमेंट करा. बाहेर बघा, आता खूप असं ऊन पडलेलं आहे भरपूर. लाईव्ह, हां, लाईव्हमध्ये आले सर्व पाहुणे मंडळींचे ताईच्या लाईव्हवर खूप स्वागत आहे. सर्वांनी छान कमेंट करा ही नम्र विनंती. आवाज येत आहे का? जे पण कोणी आहात लाईव्हवरती त्यांनी प्लीज कमेंट करा. कमेंट नाही केली तर समजणार नाही लाईव्हवरती कोण आहे. चला, सगळे बॅक झालेले आहेत वाटतं. नंतरच लाईव्ह घेईल पुन्हा संध्याकाळी, त्यावेळेस बोलूयात. आता बाय करते सर्वांना. एवढे काही कोणी नाही आहे लाईव्हला. मग ज्यावेळेस नंतर पुन्हा टाईम भेटेल संध्याकाळी 5-6 वाजता, त्यावेळेस लाईव्ह घेऊयात आपण, त्यावेळेस बोलूयात. ओके, जे आहेत त्यांनी बायचा मेसेज टाका. हॅलो महेश अन्सारी दादा, हॅलो, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. प्लीज लाईक डन करा. चला, बाय करते सर्वांना, बोलूयात आपण नेक्स्ट लाईव्हमध्ये. आता थोड्या वेळासाठीच लाईव्ह घेतलेली, 2 वाजलेले आहेत. दुपारी पुन्हा संध्याकाळी लाईव्ह घेईल 5-6 वाजता. 5-6 वाजता नक्की लाईव्हला जॉईन करा सर्वांनी. तोपर्यंत सर्वांना बाय. जय जिजाऊ, जय शिवराय. चॅनलवरती लाँग व्हिडिओ अपलोड आहेत, नक्की सर्वांनी बघा आणि सपोर्ट करा. तोपर्यंत बाय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.